तुकोबारायांनी सांगितलं, सोने नाणे आम्हा भक्तुके समान. हे सोनं नाणं आम्हाला मातीप्रमाणे आहे, आम्हाला याची गरज. तो नजराना त्या सैन्याजवळ पुन्हा पाठवला आणि तुकोबारायांनी सांगितलं, तुम्हाला जर मला द्यायचंच असेल ना तर एक करा, कंठामध्ये पवित्र तुळशीची कंठी मिळवा, तुळशी व्रत करा. मला जर तुम्हाला द्यायचं असेल तर एक करा, कंठामध्ये तुळशीची माळ घाला आणि एकादशी व्रत करा. तुम्हाला काही सुद्धा कमी पडणार. या राजावर किती जरी संकट आली तर त्या संकटावर तुम्ही मात कराल. फक्त एक करा, गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घाला आणि महिन्यातून दोन एकादशी असतात ना, त्या एकादशीचे व्रत करा. तुम्हाला कोणाला, तुम्हाला नाही, तुकोबाराय शिवाजी महाराजांनाच नाही, या मंडपामध्ये जेवढे जेवढे बसलेत ना त्यांनी गळ्यामध्ये तुळशीची माळ घाला आणि एकादशी व्रत करा, तुम्हाला काहीच कमी पडणार. म्हणणार महाराज माळ घालाय आम्ही काय येडाय का? तोंडल्यात कीर्तनाला बसलो होतो दाजी, बरं का बा, तोंडल्याला कीर्तनाला बसलो होतो, समोर इथं एक म्हातारा बसलो होतं, चांगलं 80-85 वर्षाचं होतं. मी असंच कीर्तनात सांगत होतो, म्हटलं माळ घाला, नको ते खाऊ नका, नको ते करू नका, नको ते वागू नका, घोटाळा आहे. करा हरिभक्ती, परलोका येईल कामा. परलोकाला कामाला फक्त हरिभक्ती येणार आहे, बाकी काही सुद्धा नाही. असलं काय करू नका. त्या बाबांना विचारलं, बाबा गळ्यात माळ आहे का? म्हणले नाही माळ गळ्यात. म्हणलं असलं करता का? म्हणलं करतो अजून गुलमडून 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 80-85 घरी. म्हणलं घाला ना. नाही म्हणलं अजून जर गुलमडून गुलमडून खातोय, बघू खायचा बंद झाल्यावर घालीन मला. पुन्हा मला घालतेस का? पुन्हा कधी काळ येईल आणि कधी काळ घेऊन जाईल सांगता येणार ना बाबा हो. म्हणून काय यायच्या आधी सावध व्हा, उठा जागेवर आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या, धन धारा पुत्र जन, बंधू सोयरे पिसून, सर्व मिथ्याही जाणून शरण दिगा. त्या देवाला शरण जा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. नको तर जर करायचा प्रयत्न केला ना, बरं का, नको तर वागायचा प्रयत्न केला, नको ते करण्याचा प्रयत्न केला ना, एक दिवस घोटाळा झाल्याशिवाय. हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल.
शेवटी बा, काळ बांधून नेईल सरत शेवटी बा, काळ बांधून नेईल. टाळ्या, टाळ्या, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. एक जनार्दन आमच्या बाबा जाईल. एक जनार्दन आमच्या बाबा जाईल. पिंगळा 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 भादवानी, कोण बोलतो देखा पिंगळा भादवानी, कोण बोलतो देखा.
कोण बोलितो
पिंगळा बाई पिंगळा ग, पिंगळा बाई पिंगळा ग, पिंगळा बाई पिंगळा ग, पिंगळा बाई पिंगळा ग.
पिंगा
अवघा धाकड धिंगाग, अवघा धाकड धिंगाग, अवघा धाकड धिंगाग.
अवघा
जपून सांगावया आलो यमाई माझना, जपून सांगावया आलो यमाई माझना.
शकून सांगावया आलो यमाई माझना, शकून सांगावया आलो यमाई माझना.
अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरा वारी, अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरा वारी. सावध होऊन भजनी लागा देव करा कैवारी, सावध होऊन भजनी लागा देव करा कैवारी. अन माझ्या, अन माझ्या टाळी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
वारी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
काळ्या राणी, काळ्या राणी होते तिच्या रूपाचं ऊन.
रात्री चमकत होत तिच्या रूपाचं ऊन.
काळ्या रात्री चमकत होते तिच्या रूपाचं ऊन.
काळ्या रात्री चमकत होत तिच्या रूपाचं ऊन.
अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून.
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 त्या तरुणीला काय म्हणाले? त्या तरुणीला आई म्हणाले, राजा कुशलवान, राजा कुशलवान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
तुम्ही टुकू टुकू ऐका.
तुम्ही टुकू टुकू ऐका.
फिरवितो, तुम्ही टुकू टुकू ऐका. तुम्ही टुकू टुकू ऐका. तुम्ही टुकू टुकू ऐका.